नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सत्तावीस जुलै, अ, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे आपण, गाभण म्हशी आणि दुधाच्या म्हशी पण दाखवतोय. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा दुधांचा म्हशींचा बाजार भरलेला आहे आणि लागण म्हशींचा अ, गेटच्या समोर बाजार भरलेला असो, त्या म्हशी पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतोय मी. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता. इथं तुम्हाला काही चाळीस पंचेचाळीस हजार किमतीच्या सुद्धा तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटतील. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा. किती आणले भाऊ आज? ही पण आपली का? बरोबर. दोन्ही आपली, दोघी आपले का?
हा, दोघं आपल्याला.
बरोबर.
ही ताजी जनलेली आहे, ही गाभण आहे.
ही ताजी जनलेली का? ही गाभण आहे का?
हो हो.
ही गाभांची किती किंमत आहे?
हिचे नव्वद हजार रुपये.
हिचे नव्वद हजार रुपये.
हिचे बी नव्वद हजार रुपये.
हिचे पण नव्वद आहे.
हो.
हिला दूध किती असेल तरी?
आता कच्चं दूध निघू राहिलं चार चार लिटर, साडेतीन चार, साडेतीन चार.
कच्चं दूध असं आहे का? साडेतीन चार चालू आहे का? बरं, कच्चं दूध आहे. ही तोलावर आहे.
हो, ही तोलावर आहे.
बरं बरं.
दोघं गाडीच्या म्हशी आहेत.
दोघे गाडीच्या म्हशी व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
बरं, नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव एक्क्याण्णव बासष्ट.
हम्म. नाव विलास पाटील.
विलास पाटील.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला म्हशी मागून दाखवतो मी. चाळीसगावचे राहणार आहे ते. आता ही शिकावर आहे मित्रांनो, ही तोलावर आहे. नव्वद नव्वद हजार रुपये सांगायचे किमती आहे म्हशींच्या. व्यवहाराला कमी जास्त होऊन जाईल. ही फक्त सांगायची किंमत आहे. आता बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. खाली पण तुम्हाला सध्या कसं आहे मित्रांनो, बाजारामध्ये शेतकरीपेक्षा तुम्हाला जास्त करून अं, व्यापारीच पाहायला भेटतील. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मी.
बाहेर काढा आहे का
तर मित्रांनो, दोन म्हशींचा व्यवहार इकडं चालू आहे समोर. तर तुम्हाला वरती काही व्यापाऱ्यांची ज्या म्हशी
तीन तीन मग कितला पाहिजे म्हणतो तुले?
त्या तुम्हाला दाखवतो मी. आता इथले जे व्यापारी मित्रांनो गावातले, त्यांच्या म्हशी वगैरे या. जर तुम्हाला म्हशी घ्यायला यायचं असेल तर तुम्ही नक्की तर चाळीसगावचा म्हैस बाजाराला येऊ शकता. आता या इथं या म्हशीची किंमत आहे मित्रांनो, कोणाची पंच्याऐंशी हजार रुपये, कोणाची नव्वद हजार रुपये, तर कोणाची एक लाख रुपये मित्रांनो. अशा किमतीचे या म्हशी आहेत.
भैया, किती किंमत याची? नव्वद हजार रुपये आहे का? बरोबर. तर मित्रांनो, नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे म्हशीची. जनलेली ही म्हैस नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे. तर तुम्हाला अगोदर बोललो मी, असेच तुम्हाला इथं किमतीच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. आपण मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर म्हशी असतात. आपण तुम्हाला पुऱ्या म्हशीची आपण काही तुम्हाला किमती वगैरे सांगणार नाही, तर तुम्हाला फक्त काही शॉर्टमध्ये तुम्हाला किमती सांगणार आहे म्हशींच्या. तो जनी है क्या, का बने भैया?
हाँ, गाभन है, गाभन.
का बने? क्या बोला इसके?
इसके एक बीस.
एक बीस आहे का? तर मित्रांनो, हिची एक लाख वीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. असेच तुम्हाला इथं किमती वगैरे पाहायला भेटणार. तुम्हाला अगोदरच बोललो आहे, सत्तर हजार, पंच्याहत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार आणि एक लाख रुपये असेच किमतीच्या तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. आता ज्यांनी जी आपण जी किंमत वगैरे विचारली मित्रांनो, ती नव्वद हजार अगोदरची म्हैस. कशी म्हैस तुम्हाला मित्रांनो सत्तर तर ऐंशीच्या मध्ये सुटेल ती. आता तुम्हाला इथल्या ज्या म्हशी, या सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी मित्रांनो, इथं शेतकऱ्याच्या म्हशी नाही आणि या सर्व दुधाच्या म्हशी. किती किंमत आहे हो म्हशीची?
कोणती?
हिची
तिची दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये आहे का? जनलेली काही?
गाभण.
गाभण आहे का? बरं. या पण आपली आहे का?
हा, या आपल्या.
बरं. ही दूध ही दूधवाली का?
हा, दूधवाली.
बरोबर. किती तिची सांगायला?
ती सांगायला एक तीस आहे.
एक लाख तीस हजार रुपये. दूध?
तिला पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर दूध आहे. तर मित्रांनो, या म्हशीची एक लाख तीस हजार सांगायला किंमत आहे, पाच पाच लिटर दूध आहे. तर तुम्हाला अशाच क्वालिटीच्या तुम्हाला इथं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला मी काही लागण म्हशी सुद्धा दाखवणार आहे मित्रांनो. इथल्या म्हशी वगैरे पाहू शकता तुम्ही. आता तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवतो मित्रांनो. आपण सहसा मित्रांनो तुम्हाला फक्त बाजार दाखवतोय. आता इथं प्रत्येक म्हशीची बाजारामध्ये किंमत वगैरे विचारता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजक्या म्हशींची किंमत तुम्हाला सांगतोय. हॅलो, बाजार वगैरे बघू शकता, म्हशी वगैरे बघून घ्या कशी आलेली आहे म्हशी बाजारामध्ये. आता इकडे या म्हशी मित्रांनो, या पंच्याऐंशी, ऐंशी, सत्तर अशा रेंजच्या म्हशी.
जर तुम्ही प्युअर जाफर जातीची म्हैस घ्यायला गेले मित्रांनो तर तुम्हाला ती सत्तर हजारच्या पुढंच पाहायला भेटणार आहे. इकडे असा बाजार भरलेला असतो. तुम्हाला काही लागण म्हशी दाखवतो मी, एक मिनिट थांबा. तर मित्रांनो समोर लागण म्हशींचा बाजार भरलेला आहे, तर तुम्हाला लागण म्हशी सुद्धा दाखवणार आहे मी. आता मित्रांनो पोळा येतोय, त्यामुळे इथं सर्व वस्तू यायला लागलेल्या आहे, गाठी वगैरे. तर हा जो बाजार आहे मित्रांनो हा आहे लागण म्हशींचा बाजार. इथं तुम्हाला तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंत लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. किती महिन्याच्या भैया?
पाच पाच महिन्याच्या भाऊ.
पाच पाच महिन्याची आहे का?
हा,
किती यांची सांगायला किंमत वगैरे?
यांचे एक पंचेचाळीस दोन इंची.
दोघींची जोड्याची एक पंचेचाळीस. तर मित्रांनो पाच पाच महिन्याची दो जोड्याची एक लाख पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. म्हशी मागून बघू शकता तुम्ही, हे पण बघू शकता मित्रांनो मागून. तर तुम्हाला इथं तीन महिने, चार महिने, सहा महिने अशा लागण म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. काय सोनू भाऊ
दिल्या आता दोन म्हशी दिल्या.
दिल्या का तुम्ही?
जाफरा म्हशी
काय भाव दिले त्या?
त्या दिल्या पा एक चोपन्नचे दिले, एक त्रेपन्नचे दिले.
हां असं किती महिन्याच्या होत्या त्या?
पाच पाच.
पाच का पाच. मग आता बरोबर. तर मित्रांनो सोनूभाऊनी दोन म्हशी दिलेले आहे, तर तुम्हाला त्या म्हशी दाखवतो. एक चोपन्न हजारची दिलेली.
आता गाड्या एकदम व्यवस्थित वगैरे सगळं.
बरं, ही दिली का?
हो, मुकरे लोक गावरा मासा एक पन्नास पंचावन्न आपण जाफर दिली.
हे काय बा? तर मित्रांनो ही जाफर दिलेली बघू शकता तुम्ही.
हे
किती महिन्याची सो होती?
हे साडेचार महिन्याची निघली, चारच्या वर माऊली निघली.
असं आहे का? चारच्या वर निघालेली का?
हो
ही चोपन्नला दिलेली का?
हो, चोपन्न हजार रुपये.
बरोबर. तर मित्रांनो ही चोपन्न हजारला दिलेली, बघू शकता तुम्ही.
अजून हजार रुपये दलाली पण दिली त्याच्यामध्ये समोरच्याला.
असं आहे का? बरं बरं बरं.
जाते वस्तू आहे.
एकच नंबर आहे. तर मित्रांनो ओरिजिनल जातीची जाफर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
नंबर पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस चौसष्ट पंच्याण्णव.
हा बोला. चालेल चालेल. जर कोणाला माहिती घ्यायचं राहिला मित्रांनो,
थोडं लवकर आल्यास आपण दोन म्हशी दिला, एक घेऊन गेले.
असं आहे का? अरे काय वांधा नाही. तर मित्रांनो एक जी घेतलेली ती घेऊन गेले शेतकरी, आता ही राहिलेली ही विकलीच गेलेली आहे मित्रांनो. गाडी करायची बाकी त्यांची.
तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. जर तुम्हाला चाळीसगावच्या बाजारामध्ये यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता तुम्ही. इथं पण तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. जमलं तर धुळेचा बाजार आला मित्रांनो, तिथं तुम्हाला जास्त म्हशी पाहायला भेटतील.